महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हजारो त्या संख्येनं अफल झालेलं या ठिकाणी एकत्रित आलं एक वर्षाच्या आसपास लोकसभेची निवडणूक अफण या ठिकाणी केली आणि या जागेवर લોકસભે નિવડણુકી જાહેર સભા ક્યાં ઉપસ્થિત અભી હતી લોકસભા તથા ધોલ હા દેશા મહારાષ્ટ્ર મીજ દાખવ નરેન્દ્ર મોદી દેશ પ્રધાનમંત્રી તેમ ચારશ ખાસદાર નિવડું જાવ ही भूमिका ते ठिकठिकाणी मांडत होते देशाचा कारभार करायचा असेल मंत्रिमंडळाचं कामकाज करायचं असेल लोकसभा चालवायची असेल चारशे खासदारांची आवश्यकता पडत नाही आणि सचिनचे खासदार असते ते आपण देशाचा कारभार करू शकतो पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जी घटना फेडलेली त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असेल तर अधिक खासदारांची आवश्यकता असते याचा अर्थ स्वच्छ आहे की नरेंद्र मोदींना बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्याच्यामध्ये काही सुधार करण्याचा विचार असावा आणि ते होणार या देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या दृष्टीने अतिशय घातक होत ही जी घटना आहे ही एक वेगळी घटना आहे या देशात रोजगार भारीच्या कामावर धरणारा मजूर त्याला एक एकमत आहे आणि टाटा घरात घरातील त्याला एक एकमत आहे असं सूत्र बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या घटनेत घातलं आणि ही जी, जी तुमच्या हिताची दफ करणारी शरीराने तिच्यावर धक्का लावला तर तुम्हाला सगळ्यांचे आमचे मूलभूत अधिकार हे उद्धवस्त होतील आणि म्हणून आमचा निकाल घेतला सगळे विरोधी पक्षाचे लोक एकत्र केले महाराष्ट्राच्या देशाच्या काना ठेवले मी स्वतः असेल सोनिया गांधी असतील राहुल गांधी असतील पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या ठिकाणी असतील કેન્દ્ર રાજ્ય કેન્દ્ર રાજ્યા કર્ણાટક છે મુખ્યમંત્રી કેરળચે મુખ્યમંત્રી તમિલનાડુચ મુખ્યમંત્રી આગળ એકત્રો અને લોક એકત્ર કરતા મોદી સાહેબ તેવાસન ઘટના મરુસ્તી કરાય છે પણ તમે લોક

आणि मोदींना आवड घालण्याच्यासाठी ती लोकांनी सुरुवाती उद्या निवडणूक होणारे मी सर्श आणि ती निवडणूक महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टींच्या उद्देशी आपल्याला काळजी घ्यावी लागेल आपण लक्षात ज्यांच्या हातात सत्ता आहे ते या नशा मार्गाने लहान असताना लोकांना अ करण्याचा फैल के एक कार्यक्रम जाहीर केला लाडकी बहीण बहीण लाडकी से सन्मान करत असेल तर माझी काही तक्रार नाही बहिणीला महत्व दे असेल माझी अजिबात चला गेलं नाही जरूर तुम्ही सन्मान करा पण एका बाजूला लाडकी बहीण म्हणायचं दुसऱ्या बाजूनी आज बहिणीची आवश्यकता काय आज ज्यांचे आता सरकार आहे त्यांच्या कालखंडामध्ये दोन वर्षामध्ये महिलांच्यावर अत्याचार किती झाले याचे आकडेवारी तुम्हाला जाऊ का पोलिस स्टेशनला ज्या नोंदी केल्यात महिलांच्यावरच्या वरच्या अत्याचार त्या आपल्या राज्यामध्ये सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी विचार करा सदुसष्ट वगैरेच्यावर अत्याचार केले जातात बहीण म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने ही स्थिती काय घ्यायचा दुसरी एक गोष्ट महत्वाची महाराष्ट्रामध्ये महिला मुली या कुठे गेल्या त्याचा फटाव्या लागतात त्या निर्भरत आहेत आणि त्याची संख्या घेते सवसष्ट हजार मुली महाराष्ट्रामध्ये आज निर्फत आहेत जे म्हणतासाठी बहीण त्यांना या चौसष्ट कुठे गेल्या त्यांचं काय रक्षण केलं त्यांच्यासाठी कोणते भाव नके या सगळ्या गोष्टी सांगा लागतील पण ती सांगण्याची धमक त्यांच्यामध्ये हो नाही आणि त्याचा परिणाम आज या भगिनीची अवस्था गमली आहे दुसरा एक वर्ग हा बारामती आजूबाजूचा भाग हा शेती करणाऱ्या लोकांचा भाग आहे इथे कालखानदारी आहे उसाचं फीक आहे फलवार आहे द्राक्ष आहेत अनेक प्रकारची फीकं आज आपण घेतो शेतकरी हा महत्वाचा घटक आहे पण हे सगळं खरं असं तर शेतकऱ्यांची परिस्थिती आज महाराष्ट्रात काय आहे आणि ज्यांची आता आहे महाराष्ट्रात या मृहांच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या किती आत्महत्या केल्या प्रत्येक आसपास त्याची नोंद पोलीस स्टेशनला असते आणि महाराष्ट्रामध्ये वीस हजार पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आसपास केली सर्व राज्यामध्ये काय गुन्हा होता त्यांचा कशासाठी आसपास केली कारण दुसरं काही नाही शेतीवाल्याची किंमत मिळत नाही तर जबाबदारी करा हे दुखलं ठिकठिकाणी या गोष्टी ऐकायला मिळतात

एका मुलगीचं दगड झालं होतं आणि एक धावी शिकणारा मुलगा होता हा त्याचा प्रपंच त्या माऊलीला विचारलं तुझ्या माणसाने आश्वास्य काटी ती सांगायच्या शिस्तीत नव्हती जसा जसा रत होती ती समजून चालली आणि तिने सांगितलं काय झालं हे तू आमच्या कानाभा काही दुरुस्ती करता आली तर त्याचा फायदा इतर बघितले नाही तिने सांगितलं की माझा म्हणजे नवरा फीक घेतो ते कापसाच कापसाच फीक सहा एकर घेतलं स्वसायटीचं आली हीक सगळ्यासारखं आलं अतिवृष्टी झाली सगळं भीक गेलं पीक गेलं पण सोसायटीचं कर्ज डोक्यात तसंच राहील दुसऱ्या विषयी त्या शेतकऱ्याने पुन्हा कम्हाचं पीक घ्यायचं सगळं पहिले पैसे दिले जाईल सोसायटीने त्याला पैसे दिले नाही काय ठरवते खाजगी गेला अठरा टक्के वीस टक्के व्याजाने पैसे घेतले पुन्हा पीक घेतलं त्या ठिकाणी पीक चालणार आलं पण कापसावर एक रोग पडतो त्याला राजा म्हणतात तो रोग पडला आणि सणासाठी चौकी तेही अर्ज झालं पुण्याच्या डोक्यावरचं होतं आणि ते फेरलं पाहिजे आणि सोसायटीचं सगळ्याला सहकारावरचा सगळ्याला एक दिवशी सावकार घरी आला आणि पैसे देतो का नाही नाही म्हणल्यावर त्याच्या घराची भांडी पण निघाली फेकून दिली आणि त्याच वेळेला मुलीचं लग्न चाललं होतं तो व्याही तिथं आला आणि व्हायने पाहिजे ते आपल्या कुंडी घराच्या बाहेर काढली त्याची समाज किंमत नाही त्यांनी लग्न बदलून टाकली मुलीचं लग्न बदल काय चूक होती कर्ज काढलं देशा आलेलं आहे म्हणून चूक होती परिस्थितीवर आमची सत्ता ही आहे आज देशाची सत्ता ज्यांच्या हातामध्ये त्या नवीन मोदीने जिथं जिथे शेतकऱ्याच्या डोक्यावरच कर्ज फिरण्याची त्यांची ऐफत होत नाही त्यांना काही ना काहीतरी मदत केली पाहिजे त्यांच्या अच्छा संस्थेला या देशामध्ये सोळा उद्योगपती आहे त्या सोळा उद्योगपतींच अठरा हजार कोटीच कर्ज केंद्र सरकारने माफ केलं सोळा लोकांचं अठरा हजार कृषीच कर्ज माफ होत आणि शेतकऱ्याचं दोन हजार रुपयाचं कर्ज माफ होऊ शकत नाही त्याच्या घराची भाजीपुरी कुंजी बाहेर काढली जात हे सरकार तुलाच करत तुला मदत करत आज ही अवस्था या राज्याच्या शेतकऱ्यांची आणि शेतकरी किंमत द्यायची नाही त्यांनी शिकवलेलं जगाच्या बाजारात पाठा निघाला त्याच्या वंधन आणायचं त्याच्या साखरेला किंमत देतील या सगळ्या गोष्टीचा प्रदान हिंदुस्थानाची शेती अर्थव्यवस्था आज संकटामध्ये गेली आणि मग तो शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करतो त्याला उद्याच्या वीस मागायचा अधिकार नाही हा निकाल तुम्ही घेतला पाहिजे आणि त्यासाठी ही निर्णय <boy> <ही दीजा, boy> <boy> <चिए>। करतो <मैंदा, boy> <boy> आज ठिकठिकाणी आपण शाळा कॉलेज असली मुली शिक्षणाच्या साठी मालेगाव कार्यवर आपण शाळा निकेतन काढलं सगळ्या महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था काढल्या तर मुलं शिकली पाहिजे महाराष्ट्रामध्ये मुलं शिकली चांगली बसतात शिकतात पण एक गोष्ट नंतर लक्षात यायला लागली मुलं शिकली पण नोकरी नोकरीचा फटका नाही ठिकठिकाणी अर्ज करतात मी बारा बारावसीला आलो तर सकाळी कमीत कमी दोन तीनशे मुलं मला भेटायला त्याच्या हातात अर्ज असतो अर्ज काय असं म्हणतो मी फिरी झाले मला कुठेही नोकरी द्या आज नोकऱ्या मिळत त्याच्या सगळ्या आणि सतत वर्षानच नाही नोकरी मिळाली नाही तर या सर्व एक प्रकारची निराश यायची आणि मी सांगू इच्छितो निराश करून हा आज शांत आहे उद्या त्याच्या निराशेच उत्तर हे सरकारने दिलं नाही तर उद्या कोणत्याही स्वतःची भूमिका हा निराश करून घेतल्याशिवाय राहणार नाही याच्याबद्दल माझ्या मनामध्ये सरकार नाही अवस्था शेतकऱ्यांची ही अवस्था महिलांची ही अवस्था कुणासाठी राज्य चाललेली आणि दुसऱ्या बाजूनं महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकांनी तुमच्या मदतीनं कारखानदारी उभी केली एकेकाळी फिरफी सिंचव कारखाने होते चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते यासाठी त्यावेळेला त्यांनी तासांना बोलवलं आणि फिरफी सिंचवला साखरखाना काढला कारखाना करून आले तुम्ही लोकांनी दिलं मी विचार केला की दिवस पुन्हा पुन्हा करायचं नाही आजूबाजूच्या गावामध्ये झाले पाहिजे आणि सुरुवाती केली जेजुरीपासून खंडावाचं गाव पण आम्ही एम आय डी सी काढली तुम्ही आज जासायचा भागा जेजूला पाच पन्नास कारखाने जेजू यांना वारामशी झालं एम आय डी सी खाली काही हजार तिचं काम करतो खाली इंदा खुर्ला गेलो तिथं एम आय डी सी काढली तिथं काही हजार लोकांना काम दिलं पुण्याच्या जवळ लिबरच्या जवळ एम आय डी सी काढली कारखाने आणले लोकांना काम दिलं नगर रस्त्यावर रांजणगावला एमआयडीसी काढली हजारो मुलांना काम दिलं तुम्ही गेला अनेक कारखाने त्या ठिकाणी आले लोनांना काय या सगळ्या गोष्टीचं प्रदान काही लोकांची काम अशा संजात झालं आज ज्याच्या असं सत्ता आहे ते देवेंद्र फडणवीस असो त्यांच्या सरकारी असत त्यांनी काय केलं त्यांनी एकच बस केली तिथे येणारा कारखाना गुजरातला पाचवला आपल्या ठाऊक टाटा कंपनी एक एअरबसरा विमान बांधायचा निकाल त्यांनी महाराष्ट्रात घेतला होता मला माहिती नाही कोणी त्यांनी सांगायचं आणि त्यांच्यासाठी नागपूरला जागा देत होतो तर एक दिवशी आमच्या लक्षात आलं की हा कारखाना गुजरातला गेला वेदांता फॉक्सॉन नावाची एक कंपनी दहा हजार मुलांना काम द्यायची ताकद होती त्यांनी महाराष्ट्रात चालताना लावायचं ठरवलं त्याला कुणी सांगितलं माहिती नाही एक दिवशी आपलं गबाव घेत आणि गुजरातला गेले का महाराष्ट्राची हवा व्हायचे आहे महाराष्ट्रात चालताना करायला काही चालतंय पण सरकारचं धोरण महाराष्ट्रात बघायचं नाही इतर राज्याचं कर बघायचं नाही बघायचं ते फक्त गुजरातच्या एरवर्स त्यांची कंपनी एकवीस हजार नऊशे पस्तीस एवढी गुंतवणूक त्याच्यामध्ये होती तो खासांना भाग गेला म्हणजे महाराष्ट्रात काही करायचं आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे गुजरातचे नाही आहेत हे देशाचे आहेत ते देशाचे प्रधान आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी देशाचा विचार केला नाही तर अशा लोकांच्या हातात स्वच्छता देखील काय घ्यावा लागेल आणि त्यासाठीच उद्याची वीस तारीख अत्यंत आहे आणि या दिवशी तुम्ही लोकांनी मतदान केंद्रात जाऊन तुझ्या मतदार माणूस त्याच्या या यावेळेला आम्ही तरुण फेरीच्या हातामध्ये सत्ता द्यायची आज युगेंद्र यांची निवड त्या ठिकाणी गेली अमेरिकेमध्ये जाऊन शिक्षण घेतलं परत आल्याच्या नंतर साखर संस्थानामध्ये लक्ष घातलं उसाच्या शेतीमध्ये लक्ष घातलं आणि एक वयापासूनची इच्छा ती लोकांच्यासाठी काम करत आज या ठिकाणी विद्याप्रशिक्षण संस्था आहे

काही लोक सांगतात की मी काय करू मी काय करू एकोणीसशे सदुसष्ट साली तुमच्या झाल्याने मला आमदार केला वीस वर्षांनी आमदार मंत्री मुख्यमंत्री या पदार होतो नंतर मला सर नवी पिढी आली आजीदार म्हणजे तुम्ही बघा मी म्हणजे बघितलं पक्षांनी त्यांना संधी दिली एकदा दोनदा तीनदा उपमुख्यमंत्री म्हणून तुमचं काम करण्याचा अधिकार दिला त्यांनी काम केलं माझी काय काम आता पुढं काय करायचं पुढं माझी फिरी माझ्या नंतर आजीची फिरी आणि त्यानंतरची नवीन फिरी फिरी ते युगांनाची फिल्मी अधिकार बारामतीच समाज चालून करण्याचा इथे अर्थ काढून तरुण फिरीचे दिवस चालले नसे काम करायला कुणी ना कुणीतरी असण्याची गरज गरज आहे आणि जो विचारवंत आहे उच्च शिक्षित आहे स्वच्छ साधित करत आहे अशाच्या हातामध्ये या नेतृत्वाची दबाद द्यायला हवी हे सूत्र मी आणि आमच्या सगळ्या सहकारी मंत्र्यांनी केली मी तुम्हाला खात्री देऊन इच्छितो हे काम यांच्या हातामध्येच आपले काही महिने या तालुक्यात गावगाव त्यांनी फिरून लोकांशी संपर्क केला सुरवा केला त्यांचा प्रयत्न आहे की प्रश्न समजून घ्यायचे काय करायची आवश्यकता याची माहिती घेतली एखाद्या गोष्टीचं आपलं ज्ञान कमी असेल तर आपल्या भाषा वैध असेल सारा असेल त्याच्यासाठी सुसंवाद साधणं माहिती घेणं ज्ञान संपादन करणं या पद्धतीनं काम करण्याची त्याची पद्धत ही बारामतीच्या दृष्टीला उपयुक्त होईल आणि म्हणून बारामतीचा नावलोतीत हा देशामध्ये Hadi beş yaşa kanak oku, henk uçay da. Lara uçursa, ne yapayım? İşte ne yapacağım? Bu nasıl ne yapacağım? Beş yaşa kanak oku, henk uçay. Efendim, kim hatırlatıyor? Bu da tanıtır açıklaması. Kim? Her an her an. Kim? Her an फिरी फिरी तिथे आज महाराष्ट्राला बारामतीला आवश्यकता आहे आणि त्याच्या हेतून सगळ्यांच्या समोर देई मला आग्रह तुला नाही की मतांचा विक्रम करा माझ्या मतांनी त्याला विजय करा मी शब्द देतो की आम्ही लोकांनी गेले पाच पन्नास वर्ष काम केलं त्याहीपेक्षा अधिक दोघांनी काम करण्याची हिंमत तसंच करण्याची तयारी विजयाजवळ आहे त्याला विजयी करा हे या ठिकाणी सांगतो माझे दोनशे संपतो とったねとったね。